नमस्कार मैत्रिणींनो, मी सुरेखा. माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज मी आले होते शेतामध्ये. तर आज सुट्टी होती, तर चला म्हणलं आज आपण शेतामध्ये जाऊया. तर त्याच्यामुळं आम्ही शेतामध्ये आलो आहे. तर आपली ऊसाची पण लागवड चालू होती, त्याच्यामुळं बघा रात्रीची खूप थंडी असते ना, त्याच्यामुळं ते ऊस लागवड जे करतात त्यांनी अशी शेकोटी करून रात्रभर असं शेकतात आणि ऊस पण लावण्याचं काम चालू होतं. ऊस पण आपला पूर्ण ऊसाची लागवड पण झालेली आहे. हे बघा, एवढ्या रात्रीचं थंडीमध्ये पाण्यामध्ये त्यांना ऊस लावावा लागतो. तर हे असे पूर्ण त्यांनी म्हणजे ऊसाचं आपण हे करून दिलं, तर त्यांना लावायला दिलं होतं पूर्ण. तर मग त्यांनी ते लावलं आणि थोडेसे एकच तास होतं आपलं तुरीचं लावलेलं होतं घरी खायसाठी. तर पण मग त्याला खूप छान शेंगा अशा आल्या. तर मग आम्ही त्या तुरी पण काढलेल्या होत्या. तर मग त्याचे असे असे बांधून पेटे असे ठेवलेले होते आणि ते पण असे दहा ते बाराच पेटे होते. त्याच्यामुळं काही आपल्याला ते मशीनना काढायला पण परवडणार नव्हतं आणि तेवढ्यासाठी मशीन पण काही येणार नाही. तर म्हणलं चला आज आपण काय करू, याला म्हणलं आपण हातानाच याचा आपण खळं करूया आणि खळं करून या तुरी घेऊन जाऊया घरी. कारण ते जास्त असं वाळलं पण नव्हतं, पूर्ण पण असं वाळलं गेलं नव्हतं. पण मग सुट्टी असल्यामुळंच, सुट्टी असली तरच येणं होतं गावाकडे आणि मध्ये मग असं येणं होत नाही आपलं. आणि आभळ पण येतं आहे, त्याच्यामुळं भिजायची पण शक्यता असते आणि इथं कोणी नसतं. त्याच्यामुळं आपण मग म्हटलं चला आपण हे नीट करूनच घेऊया सोबतच. तर हे बघा, अशा तुरी छान अशा आपण पूर्ण त्याला झोडून घेतलं आहे आणि ज्या शेंगा पण आहेत त्या पण ज्या ज्याच्यातून दाणे नाही पडले त्या शेंगा पण आपल्या अशा पडलेल्या आहे त्या अशा झोडल्यामुळं. तर मग आता आपण हे घरी घेऊन जाणार आहोत. घरी गेल्यानंतर मग आता आपण याला नीट करायचं. तर इकडं गव्हाच्या शेतामध्ये पण इकडं गहू पण खूप छान उगलेला आहे आणि गव्हाला कसं थंडीच पाहिजे आणि सध्या थंडी पण चालू आहे. गहू पण मस्त आला आहे आणि असं छान वाटू लागलं होतं हिरवंगार. तर आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. Thank you.